क्या बात आहे. बोलका कट्ट्याच्या सर्व श्रोत्यांना सांगायचं की आत्ता जे आपण वाद्य ऐकलं ते आहे sitar. मला वेगळ्या पद्धतीने सांगायची काही गरज नाही. आणि जे छान वाजलं हे Miraj sitar आहे आणि वाद्य वादक होते mohsinmirajkar आणि माझ्याबरोबर आहेत mubinmirajkar सुद्धा. आणि विशेषतः या sitar चं नाव म्हणजे तंतुवाद्याचं नाव Miraj मधलं हे सर्व जगभर प्रसिद्ध आहे, परंतु आज ह्या दोन्ही बंधूंनी आणि त्यांच्या टीमनं मिळून याला एक GI मानांकन मिळवले, अर्थात Geographicalindication आपण ज्याला म्हणतोय, आणि ते सर्टिफिकेट्स आज इथं आहे. विशेषतः परंपरेनं चालत आलेला वाद्यनिर्मितीचा व्यवसाय पुढं पुढे येत असताना त्यातली जी आपली हुकूमत आहे किंवा त्यातलं जे आपल्या वडिलार्जित किंवा पिढीजातच्या ज्या ज्या लोकांनी त्यामध्ये योगदान दिलेलं आहे ती ओळख पुसून जाऊ नये म्हणून Geographicalindication ज्यांनी या मिरजेचा निर्माण केला त्यामध्ये दोन वाद्य आहेत, एक आहे sitar आणि दुसरा आहे मिरजेचा प्रसिद्ध tanpura. आणि याविषयी आपण ऐकण्यासाठी mohsinmirajkar यांच्याबरोबर बातचीत करत आहोत. स्वतः वाद्यनिर्मिती त्याचबरोबर स्वतः एक आर्टिस्ट म्हणून त्यांची परंपरा त्यांनी जोपासलेली आहे. मोहसिनजी, बोलका कट्टाच्या आमच्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मुबीनजी, तुमचं पण हार्दिक स्वागत. मला काय सांगाल की नेमकं GI मानांकनसाठी sitar आणि tanpura याविषयी आपण जे काही धडपड केलेली आहे, कारण आज बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतोय पारंपरिक ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण योग्य वेळी जर त्याचं रजिस्ट्रेशन नाही केलं तर त्या चोरीला पण जाऊ शकतात, अशी अलीकडे काही उदाहरणं आहेत. आणि त्यापैकी मिरजेचा tanpura किंवा मिरजेची sitar ही तंतुवाद्य आपण आपण त्याची हुकूमत म्हणजे ती निर्मितीमध्ये पण ठेवलेलीच आहे, त्याचबरोबर आपण सर्टिफिकेशनमध्ये किंवा रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा कमी पडलेलं नाही आहे. तर Geographicalindication मिळत असताना नेमकं काय काय आपल्याला संघर्ष करावा लागला त्याविषयी.
पहिली एक गोष्ट अशी आहे की Geographicalindication ह्याला ऍप्लिकेशन करायला कुठली तरी एक संस्था लागते.
हम्म. बरोबर.
पण ज्या वेळेला आम्ही विचार केला होता त्यावेळेला असं काही माहिती नव्हती आपल्याला की एखादी संस्था लागते.
हा.
पण एक नशिबाने म्हणू किंवा एक विचार होता डोक्यामध्ये की आपल्याला अशा काहीतरी गोष्टी करायच्या आहेत भविष्यात.
हम्म. बरोबर.
पण maharashtra स्टेटची एक स्कीम आली, M S I C D P, म्हणजे Maharashtra state industrial cluster development programme.
बरोबर.
तर त्या त्या योजनेत आम्ही ऍप्लिकेशन दिलं, त्या योजनेसाठी एक संस्था बनवली आणि त्याच संस्थेच्या माध्यमातून पुढच्या काही दोन चार वर्षामध्ये आम्हाला GI मिळवण्यासाठी ऍप्लिकेशनसाठी ती संस्था आम्हाला उपयोगी.
हम्म. उपयोगी आहे. क्या बात आहे. आता क्लस्टरचा विषय निघाला म्हणून मी विचारतोय की हे नेमकं क्लस्टर आपण कशासाठी सुरू केलं? Miraj मध्ये पहिल्यापासून जर शिकलगार फॅमिलीमध्ये असेल किंवा ही तंतुवाद्य निर्मितीमध्ये मिरजकर पुढे आहेतच, घराघरामध्ये आज Miraj मध्ये तंतुवाद्य निर्मितीचा व्यवसाय पण होतोय. क्लस्टरच्या माध्यमातून असा काय बदल होणार होता की जेणेकरून आपण क्लस्टरची निर्मिती करण्याचं मनात ठाण मांडलं?
एकतर माझे जे आजोबा उमर साहेब मिरजकर
हम्म. हम्म.
हे स्वतः संगीतकार होते, गायक होते, हार्मोनियम वाजवायचे, त्याच्यानंतर sitar वाजवायचे.
बरोबर. हम्म.
त्यांचे जे वडील होते ना अहमद साहेब, तर ते त्यांनी त्या काळात एक स्वतःचं कॉमन फॅसिलिटी सेंटर होतं त्यांच्या स्वतःच्या जागेत.
हम्म. हा. क्या बात है. हा हा.
त्यांनी कॉमन फॅसिलिटी सेंटर म्हणजे कोणीही जेवढे कारागीर आहेत तेवढे एका ठिकाणी या, एका ठिकाणी एका ठिकाणी बसून काम करा.
वा
मग ते एका ठिकाणी बसून काम केल्यानंतर त्याचे काय बेनिफिट्स आहेत हे त्यांच्या लक्षात आलं.
वा
पण त्या काळी लोक होती कमी, त्यांचं ते कॉमन फॅसिलिटी सेंटर चांगलं चांगलं चाललं. अहमद साहेबांनी त्यावेळेला स्टँडर्डायझेशन म्हणजे वाद्यांची लांबी रुंदी किती असावी, तारेंची गेज काय असावी, याबद्दल पहिली प्राइज लिस्ट त्यांनी काढली.
वा. हम्म हम्म हम्म. हा. क्या बात है.
पण तोच वारसा उमर साहेबांनी ठेवला. पण उमर साहेब सुद्धा त्या म्हणजे उमर साहेबांच्या काळात त्यांनी एक भारतीय संगीत कला औद्योगिक सोसायटी स्थापन केली
क्या बात है, क्या बात है.
आपल्या ह्या लोकांच्यासाठी म्हणून त्यांनी त्यावेळेला ती सोसायटी स्थापन केली.
हा.
पण ते होते किंवा आमचे वडील जोपर्यंत ते काम बघायचे तोपर्यंत व्यवस्थित चालू होतं. कालांतराने काही डिस्प्यूट असतात, काही लोकांना मान हवा असतो, पण कालांतराने ती संस्था थोडीशी कमी झाली.
हो.
आणि मग आमच्या लक्षात आलं की शासनाकडून जर आपल्याला काही मदत मिळायची असेल किंवा आपल्याला काहीतरी करायचं असेल
तर संघटन आवश्यक आहे.
तर संघटन आवश्यक आणि त्या दृष्टीनं आम्ही ती जी Miraj म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर नावाची आम्ही कंपनी स्थापन केली.
बरोबर. हम्म.
आणि तोच विचार होता की त्या माध्यमातून आपल्या sitar मेकर्स जेवढी लोक आहेत, छोटी असतील मोठी असतील, जेवढी तयार करणारी लोक आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं म्हणून कॉमन फॅसिलिटी सेंटर हे आम्ही त्या ठिकाणी स्थापन केलं.
हम्म. क्या बात आहे. म्हणजे हा विचार या आधीच्या पिढीने केला नव्हता असं नाहीये. प्रत्येक वेळेला हा विचार झालेला आहे. एकत्रित येऊन वाद्य निर्मिती केल्यानंतर आपल्याला जे काही बेनिफिट्स मिळणार आहेत ते बेनिफिट मिळवून देण्याचा प्रयत्न सुद्धा आपल्या घराण्यात यापूर्वी झालेला आहे.
यापूर्वी
परंतु शासनाच्या आता आपल्याला योजना मिळवायच्या असतील आणि शासनाच्या माध्यमातून आपल्याला हे काम अजून पुढे न्यायचं असेल, चिरंतन करायचं असेल तर आपण क्लस्टरची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे.
होय,
मला सांगा की आता क्लस्टरच्या निर्मितीमधून बराचसा असा मिरजेमधून सूर येतोय की आता जे वाद्य आपल्याला निर्मितीसाठी एक पंधरा दिवस जात होता, त्यामध्ये आता ते थोडंसं प्रोग्रॅमिंगच्या आणि याच्या सगळ्या माध्यमातून किंवा टेक्निकल आपण ज्याला म्हणतो त्यामध्ये यंत्र आली, ह्या सगळ्या माध्यमातून आता हे अगदी अवघ्या एका दिवसात दोन दिवसात बनायला लागलं. मग ही कला कदाचित पुन्हा लोप पावेल काय किंवा आपल्याला त्यामध्ये यंत्रांनाच महत्व येईल काय, असं सुद्धा एक सूर येतोय.
असं असं वाटणं साहजिक आहे, पण उलट आहे.
हा
आपण पूर्वी ऐकलं असेल राजीव गांधीच्या काळात ज्या वेळेला कॉम्प्युटर आले त्यावेळेला लोकांच्या नोकऱ्या जातील आणि बेरोजगारी वाढेल असं असं त्यावेळेला झालं होतं.
हा <laughs> बरोबर आहे. हा
तीच परिस्थिती आज आहे असं मला वाटतंय.
हा
कारण काय आहे की जेवढी इथं मागणी आहे वाद्यांची तेवढी त्याच्या मी म्हणतो वीस पंचवीस टक्के सुद्धा आपण तयार करू शकत नाही अशी सध्या परिस्थिती आहे.
हा हा हम्म बरोबर
त्या मानानं ऑर्डर जास्त आहेत, हाताने काम होते, पण त्याला लिमिटेशन्स आहेत.
बरोबर
मग त्याच्यावरती तोडगा काय, तर काही त्याचे प्रोसेस आहेत की जे हाताने करणं गरजेचं नाही आहे.
बरोबर.
म्हणजे लाकूड खोदणं, हे हाताने लाकूड खोदल्यानंतर चांगली वाजते आणि मशीनने खोदल्यानंतर ती वाजत नाही, अशातला काय विषय नाही ना.
वाजत नक्कीच,
ज्या गोष्टी हाताने करणे गरजेचं नाही आहे त्या सगळ्या गोष्टी आम्ही मशीनवर करायचे प्रयत्न केले आणि आता होत आहेत.
जेणेकरून वेळ पण वाचला.
वेळ वाचेल, लोकांची मेहनत वाचेल.
हम्म
मेहनत मेहनत कमी करून जर आपण प्रोडक्शन जास्ती केलं तर त्यांची मजुरी वाढती दिवसातून.
बरोबर.
मेहनत कमी करून जर मजुरी जास्ती म्हणजे पैसे जास्ती मिळायला लागले तर ती आमच्या लोकांच्यासाठी चांगलीच गोष्ट आहे ना.
नक्कीच वाद्य निर्मिती करणाऱ्या सर्व लोकांसाठी ही एक सुद्धा आनंदाची बाब आहे की आपण कमी वेळात जास्तीत जास्त वाद्य निर्मिती केल्यानंतर त्याचा फायदा पण आपल्याला अर्थातच जास्त आहे. दुसरी गोष्ट, क्लस्टरच्या माध्यमातून फक्त वाद्य निर्मिती नाही तर मोहसीन सर म्हटल्याप्रमाणे संशोधन सुद्धा तिथं होणार आहे.
बर,
आज आपण बघितलं की ज्या विविध गोष्टी आहेत की ज्या मौखिक पद्धतीने किंवा शिकवल्या जातात, जसे की एक कला दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या, पण त्यातला जर उत्तम कलाकार गेला तर त्याचं डॉक्युमेंटेशन कुठं होत नाही. तर ह्या क्लस्टरच्या माध्यमातून अशा ज्या लोपपावत चालणाऱ्या कला आहेत त्यामध्ये अगदी वाद्य वाजवणं असेल आणि वाद्य निर्मिती सुद्धा असेल, ही सुद्धा कलाच आहे. तर याचं आपण म्हणतो संकलन किंवा त्याचं संवर्धन कसं होईल?
मी मी sitar शिकायला सुरुवात केली साधारण एकोणीसशे सत्त्याण्णवला, म्हणजे आज तीस अठ्ठावीस वर्ष झाली, तीस वर्ष होत आली.
हम्म. बरोबर.
तर ह्या तीस वर्षाच्या काळात मिरजेतले जे काय म्हणू आपण त्याला मोठी लोक आहेत की ज्यांना ज्यांचं नाव आहे, जे ह्या ह्या कामात sitar आणि तंबोरा किंवा वाद्य बनवण्याच्या कामात माहीर आहे, अशा लोकांची नेहमी चर्चा व्हायची.
हम्म. हा.
म्हणजे मला स्वतःला उत्सुकता होती की ही वाद्य एवढी चांगली कशी, म्हणजे चांगली कशी तयार करू शकतो, आवाज कसा चांगला होऊ शकतो.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
कारण आजोबांच्या पासून वडिलांच्या पासून आम्हाला ते शिकवण नेहमी तीच होती की फक्त आपल्यालाच काही गोष्टी माहिती आहेत असं नाही,
हा.
बरीच चांगली चांगली लोक असतात, मग त्यांच्याकडे जाऊन बसून बाबा प्रत्येकाची प्रत्येकाची एक वेगवेगळी स्पेशालिटी असते असं म्हणतो आपण.
त्यातलं गमक नेमकं काय? बरोबर, बरोबर.
कोणी लाकडाचं चांगलं काम करतो, कोण भोपळ्याचं काम चांगलं करतो, कोणी फिटिंग करायचं काम चांगलं करतो, कोणी जवारीचं काम चांगलं करतो.
हम्म, हम्म.
तर प्रत्येक ठिकाणी जाऊन बसून ना त्या गोष्टीचा अभ्यास केलेला आहे एवढी वीस पंचवीस वर्ष जी आहेत.
हा, हा.
तर त्यातून मला असं लक्षात आलं की ते गेल्यानंतर त्यांच्यानंतर पुढं
हा. काय?
तर माझ्या डोक्यात तेच होतं की ज्याच्याकडं जे चांगलं आहे ते निदान कुठंतरी त्याचं डॉक्युमेंटेशन व्हावं.
नक्कीच.
कारण ह्याच्या आधी मी बघितलेलं आहे की मी ऐकतो असं की आमच्या पंजोबांनी साताऱ्याच्या भोपळ्याच्या ऐवजी मातीचे भोपळे लावलेले आहेत, स्टीलचे लावलेले आहेत, त्याच्यानंतर तांब्याचं लावून बघितलेले आहेत, काचेचं सुद्धा लावून बघितलेले आहेत, प्रयोग केलेले आहेत वेगवेगळे.
हा. प्रयोग केले.
त्यातून आवाज कसा वेगवेगळा येतो ह्याच्याबद्दल माहिती म्हणजे त्यांनी त्यावेळेला घेतलंय, पण ते त्यांच्यासोबत गेलंय.
हा.
एकदा तर मी असं ऐकलंय की इथं अनाबा मंदिर आहे, तर ते तिथं प्रदर्शन भरवलं होतं आणि त्यावेळेला त्या काचेच्या भोपळ्याचं तंबोरा असं तिथं ठेवला होता.
हम्म. वा.
आणि मग एकाने खोदून विचारलं हे कसं काय बनवलंय, काय केलं असेल त्यांनी, तंबोरा घेतला आणि फोडला, हे असं बनवलं.
हा. <laughs> म्हणजे हे ज्या त्या लोकांच्या
तसं तसं व्हायला नको की ते कसं बनवलंय ना हे सगळ्यांना माहीत व्हावं आणि त्याचं डॉक्युमेंटेशन व्हावं.
आणि त्याचं डॉक्युमेंटेशन व्हावं.
आणि ते डॉक्युमेंटेशन तर होईलच, पण त्या व्यतिरिक्त अशा काही आता नवीन इक्विपमेंट्स आलेले आहेत की ज्यांनी आपण त्याचं टेस्टिंग करू शकतो आणि मग त्या आधारे त्या आधारे त्याचा त्याला स्टँडर्ड करू शकतो इन्स्ट्रुमेंट आणि त्याची क्वालिटी वाढवू शकतो.
हम्म. हा. एक स्टँडर्ड आहेच. नक्कीच.
आता हे क्लस्टर आहे, या माध्यमातून संवर्धन किंवा ही कला पुढे नेण्याचं काम मोहसीन आणि मुबीन मिरजकर करणार आहेत आणि त्याचा त्यांची जी टीम आहे त्याला पण त्यांची साथ असणार आहे. जी आय मानांकनाच्या माध्यमातून मिरजेचं नाव पुन्हा त्यांनी चिरंतन ठेवण्याचं काम केलेलं आहे. मूळ मी आता वळतो थोडंसं मुबीन सरांकडे. मुबीन सर, काय सांगाल की कशा कशा पद्धतीनं रोजगार निर्मिती होईल आणि जे या फॅमिलीमधली नाही, म्हणजे ज्यांना मला वाद्य आवडतात खूप, तर मला दुरुस्त करायचे आहेत किंवा मला त्या पद्धतीचं शिक्षण घ्यायचं, अशा लोकांसाठी कसा उपयोग होईल क्लस्टरचा?
जसं की अ, अ, sitar असेल किंवा tanpura असेल, ह्या वाद्याचं जे ट्युनिंग आहे ते ट्युनिंग जास्त करून आमच्या लोकांनाच जास्त चांगल्या पद्धतीने येतं.
हम्म. बरोबर.
पण हे हा मोठा प्रॉब्लेम आहे असं मला वाटतं. कारण अ, वाद्य जर जास्ती खपावे असं जर वाटत असेल तर जे वाद्य वाजवणारा आहे त्याला सुद्धा थोडं का होईना हे बेसिक
हम्म. बेसिक त्या वाद्याची माहिती आहे.
तार लावणे किंवा अ, थोडीशी जवारी करणं हे त्या वादकाला यायला पाहिजे.
हम्म.
मग ते अ, बऱ्याचशे असे नव नवशिके असतात तर त्यांना तर हा ह्या मोठा प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
तर अशा लोकांना जर आपण बेसिक जर sitar किंवा प्रत्येक वाद्याची जर ट्युनिंग कशी करायची हा अ, हे जर शिकवलं तर ह्याचं खप पण वाढेल.
हम्म.
आणि अ, जसं की अ, जवारी असेल किंवा बाकी जेवढे पण अ, वाद्य बनवण्यासाठी जे काही पार्ट्स बनतात, तर अशी जी कारागीर आहेत हे प्रत्येक अ, कारागिराची जशी स्पेशालिटी बनलेली आहे, तर हे पण अ, इतर अ, नवशिके लोकांना किंवा सगळ्या समाजाला हे अ, समजायला पाहिजे की असं नाही आहे की अ, लगेचच त्या गोष्टी त्यांना ते येतील आणि मग ते स्वतः स्वतः वाद्यच बनवतील, असं नाही होणार आहे.
हम्म. नऊ शिक्या लोकांना शिकणार.
जसं एखादा कलाकार वर्षानुवर्षे ज्या वेळेला रियाज करून तो तयार होतो, तसंच वाद्य बनवताना सुद्धा लहानपणापासून ते त्यामध्ये मुरलेला अस असावं लागतं.
हम्म. बरोबर.
तसंच हा सुद्धा जो काम आहे की आम्ही सहज म्हणतो की जवारी यायला पाहिजे, पण ती नुसतीच येणार नाही, तर त्यामध्ये त्यांनी पडायला पाहिजेत आणि ज्याला इंटरेस्ट जास्त असेल अशीच लोक ते शिकतील.
हम्म. नक्कीच, आणि क्लस्टर त्याला उपयुक्त ठरेल.
हां.
म्हणजे
पण पण मला अजून याच्यात ऍड करायचं आहे की आमचा त्या दृष्टीने आपण एक विचार असा आहे की भारतातल्या प्रत्येक मोठ्या शहरात एक ह्या मिरजचं किंवा Miraj क्लस्टरचं एक सर्व्हिस सेंटर असावं की जेणेकरून त्या सर्व्हिस सेंटर चालवणाऱ्याला तो एक रोजगार मिळेल आणि तिथल्या त्या शहरातल्या लोकांना जर ती फॅसिलिटी मिळाली की आपल्या आपल्या शहरात ती वाद्य रिपेअर होतात तर ती घेणारी लोक सुद्धा संख्या वाढेल.
हम्म. हम्म. वा, रोजगार पण होईल. हम्म, हम्म, हम्म. संख्या वाढेल नक्कीच. क्लस्टरच्या माध्यमातून आज बघतोय आपण ही कला संवर्धित करणं असेल किंवा किंवा त्यामध्ये अजून इतर येणाऱ्या लोकांची संख्या वाढवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी चालणार आहेत. क्लस्टरच्या माध्यमातून संशोधन पण होणार आहे असं आपण म्हणताय. आणि दुसरी गोष्ट, क्लस्टरचं काय फलित असेल तर हे जी आय मानांकन आहे किंवा नामांकन आपण ज्याला म्हणतो ते आहे. जी I certification आज या क्लस्टरच्या माध्यमातून मिळालेलं आहे. मोहसीन सर, क्लस्टरचं आत्ता काम कुठंपर्यंत आलंय आणि पुढे अजून आपल्याला काय काय करायचं आहे?
आत्ताची सध्याची परिस्थिती म्हटलं तर क्लस्टर तीन कोटी शेहेचाळीस लाख ह्या त्या पूर्ण प्रोजेक्टची कॉस्ट आहे.
कॉस्ट
पण होतं कसं की या कॉस्टच्या वीस टक्के आम्ही घालणं हे अपेक्षित आहे सरकारला.
बरोबर,
पण ज्या वेळेला प्रोजेक्ट सँक्शन झाला त्यावेळेला आम्हाला ह्या काही गोष्टी माहिती नव्हत्या.
आयडिया नव्हते.
पण सँक्शन झाल्यानंतर असं समजलं की त्या वीस टक्क्याच्या ऐवजी आम्हाला तीस पस्तीस टक्के घालावे लागतात. असो, आपल्याला हा प्रोजेक्ट करायचा होता, त्या दृष्टीने आम्ही काम सुरू केलं आणि साधारण आता एक वर्कशॉप आपण सी एन सी राउटर असेल, लेथ मशीन असेल किंवा वूड वर्किंगच्या ज्या मशीन्स असतात, C N C laser cutting वगैरे डिझाईन्स, तर अशा बऱ्याचशा मशीन्स आलेल्या आहेत.
मशीन्स आहेत
त्याच्यावरती सध्या काम होतंय आणि ह्याच्या पुढचं जे काम आहे ते पैशाअभावी थांबले असं म्हणायला हरकत नाही. पण ते आम्ही आम्ही
नक्कीच तुमच्या पद्धतीने चालू आहे.
आमच्या पद्धतीने
पण मला या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून तेच सांगायचं आहे, आज मिरजेचं नाव जर जी आय इंडिकेशनच्या माध्यमातून जगभर प्रसिद्ध झालं असेल आणि तुम्ही कुठले तर आम्ही मिरजचे, आणि मिरजचे म्हटलं की मग एखादा आपसूक विचारतो मग ते sitar वगैरे, हो हो आमच्या भागामध्ये मिळते. आपण जसं सहज सांगतो तसं हे मिरजेचं नाव अजून चिरंतन राहण्यासाठी पुढच्या चार पाच पिढ्यांपर्यंत का अनंत कालापर्यंत हे चिरंतन राहण्यासाठी आपलेही खारीचा वाटा त्यामध्ये असणं गरजेचं आहे. मी बोलका कट्टाच्या सर्वच श्रोत्यांना विनंती करतोय की या क्लस्टरसाठी आपण सगळेजण एक उभारलो पाहिजे, सगळ्यांनी यासाठी मदत केली पाहिजे आणि ही जी मिरजेची कला आहे ती चिरंतन राखण्यासाठी किंवा ज्या मिरजेनं आजपर्यंत मोठमोठ्या आर्टिस्टना सगळी वाद्य दिली आणि कुठून म्हटलं की Miraj म्हटलं की कोणताही मोठा आर्टिस्ट डायरेक्ट sitar मेकर गल्ली माहिती आहे का किंवा ह्या गोष्टी आपण जर विचारत असू तर त्याचा अभिमान आपल्याला कुठं वाटला पाहिजे. आणि अभिमान ज्या वेळेला आपल्याकडे येतो त्यावेळेला कर्तव्याची सुद्धा जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे आणि हे आपलं कर्तव्य असं मी म्हणेन. तर जे जे लोक हा व्हिडिओ पाहत असतील त्या सर्वांना विनंती आहे की आपण येन केन प्रकारे कशा पद्धतीने आपल्याला मदत करता येईल त्यासाठी मदत करण्यासाठी आपण तयार व्हायला पाहिजे. Indian music music shop जे आहे त्या ठिकाणी mohsinmirajkar असतील, mubinmirajkar असतील, या दोघांचेही बाबा या ठिकाणी स्वतः माननीय balasahebmirajkar आहेत, यांच्याशी आपण संपर्क साधू शकता आणि आपल्याला ज्या ज्या पद्धतीने मदत करता येईल त्यासाठी आपण थोडंसं पुढे येऊ शकता, अशी पण विनंती आहे.
Indian musical shop
मोहसीनजी, आपण या जी आयच्या माध्यमातून आमच्याशी बातचीत केली आणि विविध प्रकारे जे वाद्य निर्मितीसाठी जी धडपड आहे आणि मिरजेचं नाव फक्त मौखिक स्वरूपात नाही तर ते रजिस्ट्रेशन सुद्धा होणं गरजेचं आहे. तर अगदी सरकार दरबारी त्याचा प्रयत्न करून जी खटपट करून आपण जी आय मानांकन या ठिकाणी आणलं आणि फक्त आणलंच नाही तर क्लस्टरच्या माध्यमातून संशोधन असेल, त्याबद्दलचा वेगवेगळ्या पद्धतीचा रिसर्च असेल, वेगवेगळ्या पद्धतीचं संकलन असेल, संवर्धन असेल, या सगळ्या गोष्टी करण्याची धडपड जी तुमची आहे त्याला आमच्या शुभेच्छा नक्कीच असतील. तुम्ही दोघेही आमच्याशी बोललात आणि बोलका कट्टा या युट्यूब चॅनलसाठी मुलाखत देण्यासाठी तयार झालात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
आभारी.